नर्मदे हर बाबा, नर्मदे हर, नर्मदे हर. आज आमचा पायी परिक्रमेचा 59वा दिवस आहे. रात्री आम्ही मुक्कामला मांगरोल, रायसेन जिल्हा तिथे होतो. तिथून आता एक तिथून ते अलीगड, अलीगंज इथं घाट आहे आपला मयाचा. बघा, मयाचा घाटात आलेलो. नर्मदे हर. मयाचा घाट आहे बघा, मयाचा लाईव्ह दर्शन. हे बघा, मयाचा घाट आहे. मयाचं दर्शन घडवतो तुम्हाला. आज थोडी थंडी वाढली, एवढी नाही, थोडी कमी आहे. पहाटे थंडी होती. आम्ही टीममध्ये कोणाच्या थांबत नाही, लोक जातात पुढं निघून, आम्ही मागे थांबतो. हे बघा, हा महाराज अगरबत्ती आणि प्रसाद देतोय मैयासाठी. बघा, अशी अशी सेवा असते या लोकांची. बघा, हे बघा, अशी सेवा असते या दुकानवाल्यांची, अशी सेवा असते. नर्मदे हर. हे बघा, मयाचा किनारा आहे.
हाँ, किनारे किनारे महाराज.
मस्त किनारा आहे मयाचा. आणि आमच्या पुढे 2-3 लोक आहेत परिक्रमामध्ये, बाकीची काय पाठपोट गेलेली आहेत. आम्ही लोक ग्रुपमध्ये थांबत नाही, एकतर पुढे जातात, एकतर मागं राहतो. आता सकाळी होती थोडी 2-4, ती जाऊन दिली पुढे, कारण ग्रुपवाले लोक आहेत ना, जास्त पळतात ना, मग त्याच्या मागे आपले हाल होतात. हळूहळू चालला का टेन्शन नाही वाटत. आम्ही 20-25च्या पुढे चालत नाही, जास्तीत जास्त 30 किलोमीटर लय झाला. हे बघा, आता मळ्याचा तट लागलेले आहे, मळ्याच्या तटात लागलेलं शूटिंग घ्यायला बरी पडते.
नर्मदे हर बाबा.
असं माझ्या तटातटाने जायला जरा काय बरं वाटतं, मस्त वाटतंय, मन प्रसन्न वाटतो तटातटाने जायला. रोडनी जर गेला तर लोकांना सांगायला लागतंय, किधर से किधर से रस्ता आहे. हे बघा, दोन आपल्या परिक्रमावासी आहेत मैया पुढे, त्या स्नान करून इकडे रोडवर निघलेले आहेत. 2-4 लोक आहेत आपली परिक्रमावासी, बाकीचे लोक पुढे गेले तिकडे.
आज 59वा दिवस आहे आम्हाला. उद्या 60 दिवस पूर्ण होतील परिक्रमेचा. आम्ही तर शक्य ग्रुपमध्ये थांबतच नाही. नमो नमा नमो नमा. हे बघा, हे आपल्या लोक परिक्रमाचे स्नान करून इथे रोडला निघलेले. नर्मदे हर बाबाजी. मयाचा किनारा आहे या किनारा बरेच दिवसातून लागला ना महाराज आपल्याला बाबा.
कालही लागला काय?
का नाही चालायला कुठं लागला होता?
परवाच्या दिवशी हा?
परवा दिवशी थोडा किनारा लागला होता आपल्याला, थोडा लागला होता 1 किलोमीटर, अर्धा किलोमीटर होता, अर्धा हां.
1-2 किलोमीटर.
नर्मदे हर बाबा.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. मयाच्या किनाऱ्यावरती असं शूटिंग घ्यायला बरं वाटतं, थोडे लांब असले फक्त नाही वाटत काय, रोडवरती नाही शूटिंग घ्यायला बरं वाटत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे
हर, नर्मदे हर. आज माझा कमंडलू विसरलो एक या मंदिरामध्ये. एक मंदिर आहे रोहिदास, तिथे एक महाराज जाऊन आणलं ते, त्या कमंडलू लगेच कोणतरी लपवलं. तिथे एक मंदिरामधल्या मयाने मला दुसरा कमंडलू त्यांच्या इकडचा दिला. म्हणजे अशी सुद्धा लोक असतात.
नर्मदे हर. मायाचा किनारा, प्रसन्न वातावरण वाटतंय मायाच्या किनाऱ्यामध्ये आल्यावर. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.